राज्य क्रीडा शिक्षक महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोतकर यांच्या आदेशानुसार जिल्हा संघटनेचे अध्यक्ष, विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात बैठक पार पडली. यामधून सोलापूर शहर क्रीडा शिक्षक महासंघाच्या शहराध्यक्षपदी प्राध्यापक संतोष खेंडे व शहर सचिवपदी सुहास छंचुरे यांच्या निवडीबद्दल छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अनिल बारबोले, बेसबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष नगरसेवक CA Vinod Bhosale, कुस्तीगीर संघटनेचे सचिव उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले पैलवान, प्राध्यापक संतोष गवळी, प्राध्यापक नागनाथ नवगिरे यांनी सत्कार करून अभिनंदन केले. याप्रसंगी नूतन शहर कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्ष म्हणून राजाराम शितोळे, उपाध्यक्ष अजित पाटील, मारुती घोडके, वसीम शेख, सहसचिव नावेद मुंशी, धर्मराज कट्टीमनी, श्रीधर गायकवाड, खजिनदारपदी गंगाराम घोडके, सह खजिनदार रवींद्र चव्हाण, प्रशांत कदम, संचालकपदी प्राध्यापक शरण वांगी, बाबुराव इंगळगी, प्रबुद्ध चिंचोळीकर, अतुल सोनके यांच्या निवडीबद्दल पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.